सामान्य जनतेशी बांधिलकी असल्याने शिवसेनेच्या शब्दाला देशभरात किंमत आहे, असा दावा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. पनवेल महापालिकेच्या निवडणुकीसाठी रविवारी कामोठे येथे आयोजित केलेल्या भव्य प्रचारसभेत त्यांनी हे विधान केले आहे. येथे होऊ घातलेल्या प्रकल्पात भूमिपुत्रांना स्थान न मिळाल्यास शिवसेना हे प्रकल्प होऊ देणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला असून शिवसेनेच्या ताब्यात पनवेलची सत्ता दिल्यास मुंबई ठाण्यासारखं पनवेल सर्वांग सुंदर घडवून दाखवेन, असे आश्वासन उद्धव ठाकरे यांनी दिले आहे.
आमची बांधिलकी ही सत्तेशी नाही, आमची बांधिलकी ही सर्वसामान्य जनतेशी आहे, म्हणून शिवसेनेच्या शब्दाला किंमत आहे. नाहीतर आम्हाला विचारलं कोणी असतं, आमची ताकद तुम्ही आहात. जे शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की तुम्ही आहात म्हणून मी आहे, हेच माझं आज सुद्धा माझी धारणा आहे की तुम्ही सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य शिवसैनिक हा शिवसेनेसोबत आहे, म्हणून शिवसेनेच्या शब्दाला केवळ मुंबईतच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये वजन आहे, देशामध्ये किंमत आहे. उद्या इथे जे जे प्रकल्प येतील, मग ती नैना म्हणून आणखीन काही येऊ दे, शहर येऊ दे, विमानतळ येऊ दे, तिथे जर का माझ्या स्थानिक भूमिपुत्राला प्राधान्य दिलं नाही तर शिवसेना हे प्रकल्प होऊ देणार नाही. मी फक्त या महापालिकेपुरता विचार नाही करत, मी पूर्णपणे पुढे उद्या परवा काय होणार तुमच्या आयुष्याचं, कसं हे वाटोळं करणार आणि ते होऊ द्यायचं कसं नाही ते बघण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे. प्रचाराला नुसतं आलेलो नाही मी. ठीक आहे ना, आनंद आहे, नवीन प्रकल्प येत असेल, विमानतळ येत असेल, येऊ द्या, पाहिजे आम्हाला. पण इथे विमानतळ आल्यानंतर हा जो माझा इथला स्थानिक भूमिपुत्र आहे त्याला तिकडे प्राधान्य मिळणार, आणि ते जर का मिळणार नसेल आणि मग जर का शिवसेनेने त्याला विरोध केला तर तुम्ही काय मला विचारणार शिवसेना सत्तेत आहे का विरोधात आहे? मुळात आपल्या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष आता शिल्लक राहिले की नाही तेच कळत नाही. दरवेळेला एकच टुमणं, हिंमत असेल तर सत्ता सोडा. सोडतो ना सत्ता, तू कशाला सांगायला पाहिजे मला. पण सत्ता सोडताना माझ्यावरती तुम्ही आरोप करताना, माझ्यावरती टीकेचा भडीमार करताना दुसऱ्या दिवशी तुमच्या बातम्या येऊ देऊ नका की विरोधी पक्षनेते किंवा आणखीन कोण विरोधी पक्षातले असतील त्यांचे भाजपच्या मुख्यमंत्र्यांबरोबर किंवा आणखीन कोणाबरोबर गुफ्तगू झालं, कधी भाजपमध्ये जायचं, म्हणजे आम्ही सत्ता सोडायची आणि तुम्ही भाजपात जायचं. आम्हाला काय करायचं ते काय करायचं ते आम्हाला कळते बरोबर, आणि ते आम्ही करतोय आणि ते आम्ही करणार. तुम्ही सांगण्याची गरज नाही आणि तुमच्याकडनं शिकण्याची सुद्धा वेळ आमच्यावरती आलेली नाही. ही गर्दी बघितल्यानंतर इकडे विजय तर निश्चितच आहे, कारण ही गर्दी बघितल्यानंतर दुसरा निकाल या निवडणुकीत लागूच शकत नाही. पण तुम्ही एवढे आलेला आहात, तुम्ही तर मतदान करणारच, पण प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीट जर का पार पाडली तर या पनवेलच्या पहिल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत न भूतो न भविष्यती अशा अभूतपूर्व संख्येने शिवसेनेचे आणि आपल्या स्वाभिमानी संघटनेचे नगरसेवक असे निवडून येतील आणि एकदा भगवा पनवेलवरती लागला ना तर ते मुंबई आणि ठाण्यासारखं पुढची पंचवीस वर्ष मी फडकून दाखवेन. तुम्ही एवढे सगळे जण आलेला आहात, मला एकदा हात वर करून सांगा की आम्ही भगवा फडकवणार म्हणजे फडकवणारच.
आता चोवीस तारीख नाही, निवडणुकीचा निकाल लागून भगवा असा फडकल्याशिवाय थांबायचं नाही. वचन देताय? आणि मग मी तुम्हाला वचन देतो की जो आपला वचननामा आहे, सुंदर आहे वचननामा, मला नाही वाटत त्याच्यामध्ये काही शिल्लक राहिलं असेल. ते तो वचननामा पूर्ण करण्याची जबाबदारी नव्हे शपथ मी घेतो आहे. मी ती शपथ घेतो आहे. शिवसेनेच्या ताब्यामध्ये पनवेल द्या आणि ते पनवेल तुमच्या स्वप्नातलं सुंदर छान मुंबईला साजेसं, मुंबईच्या ठाण्याच्या तोडीचं पनवेल घडून दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.